सर्वप्रथम तर मी आपल्या सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आणि काल जे तुम्ही जो प्रश्न केला की जे उपजिल्हाध्यक्ष संतोषजी गंगवाल आणि दिव्यांग सेनेचे योगेश गंगवाल हे पक्ष सोडून गेले, राजीनामा दिला आणि गेले तर असंख्य कार्यकर्ते, मला तर दोघंच दिसले, असंख्य तर कोणी दिसलं नाही. पण विषय असा आहे की त्यांनी कारण जे दिलं ते गेले, ठीक आहे, त्यांचं मत आहे, त्या त्यांची लोकशाही, गेले, आम्हाला त्याचं काही दुःख नाही. परंतु जाता जाता त्यांनी ॲलिगेशन केलं ते पण कुणावर? राजसाहेब ठाकरे, जे राजकारणातले सगळ्यात अभ्यासू व्यक्तिमत्व, त्यांनी काहीतरी त्यांचा पक्ष, त्यांचा पक्ष आहे तो, त्यांचं सगळी संस्था आहे ती, आणि त्यांनी त्यांना वाटत नसेल का की आपण एबी फॉर्म द्यावा की आपल्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी लढवावी? परंतु त्यांना ते तत्वाशी एकदम एकनिष्ठ असे राजकारणी, सत्य बोलतात. आणि ज्यावेळेस माणूस राजकारणात सत्य बोलतो त्यावेळेस तो थोडा पाठीमागच राहतो, जो खोटं बोलतो तो सगळ्यात पुढे असतो. जर राजकारणात जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर खोटं बोलावं लागतं, ते पण रेटून बोलावं लागतं. आणि तसंच राजसाहेबांनी एक तत्व होतं की जे मत चोरी चालू आहे, दुबार नोंदणी आहे मतदार याद्यांमध्ये, तर त्या कारणामुळे आम्ही इलेक्शन काय लढवणार नाही तोपर्यंत, किंवा इलेक्शन होऊ देणार नाही, हे त्यांचं तत्व आहे. आणि आजपर्यंत दोन हजार सहा पासून आम्ही पाहतो की जेव्हा जेव्हा पक्ष म्हणजे खाली गेला त्यावेळेस ग्राफ खाली गेला त्यावेळेस त्यांनी वरतीच आणलेला आहे. एकदम अभ्यासू त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल त्याशिवाय त्यांनी एबी फॉर्म थांबवले का? त्यांनी काय सांगितलं होतं, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की आपण कितीही लढलो, किती इमानदारीने लढलो, पण जर ही मत चोरी होत असेल, ईव्हीएम हॅक होत असतील तर इलेक्शन लढून आणि तुमची एनर्जी वेस्ट करून काहीही उपयोग होणार नाही, हे त्यांचं तत्व आहे. आणि त्या तत्वानुसार आम्ही जे पक्षात आलेलो आहे तर त्यांचे तत्व आम्हाला मान्य आहे, त्यांचे ध्येय धोरणं आम्हाला मान्य आहे, त्यांचे नियम आम्हाला मान्य आहे, त्यांचे आदेश आम्हाला मान्य आहे, म्हणून आम्ही या पक्षात अजूनपर्यंत टिकलेलो आहे. जे निष्ठावंत आहे ते अजूनही टिकतील. शिवसेनेसारख्या पक्षाला सत्तेत यायला जर पंचवीस तीस वर्ष लागले, आमची कोरी पाटी आणि बेसिक पासून सुरुवात केली, कुणाचे आमदार खासदार आम्ही काही चोरून पक्ष स्थापन केला नाही. सुरुवातीला तेरा आमदार होते आमचे, झिरो झाले, एक आले, झिरो झाले, ठीक आहे, पण तत्व तसेच आहेत आणि कार्यकर्ते आणि मनसैनिक जसे तसे त्याच जागेवर आहेत. सतीशांना काकडे किंवा हे इतर जे पदाधिकारी आहेत सगळेजण, हे पण फाउंडर मेंबर आहेत ना, सुरुवातीपासून आहे. मग त्यांना वाटत नाही का आपण पण सत्तेत जावं आपण आहे? पण काय आहे, आम्ही जरी सत्तेत नसलो, आम्ही जरी नगरसेवक नसलो, आमचे जर कोणी आमची जर सत्ता नसेल तरी पण आमचे जे तत्व आहे, म्हणजे आमची जे दहशत आहे मग ते अधिकारी असो किंवा राजकारणामध्ये असो, की आम्ही नगरसेवक नसू नाही, आमची नगरसेवकांपेक्षा नगराध्यक्षांपेक्षा तेवढी ताकद आहे. ज्यावेळेस एक मन सैनिक जातो अधिकाऱ्यांच्या समोर उभा राहतो, त्याला पहिले खुर्ची आणि चहा पाणी येतं आणि त्याचं म्हणजे पाहुणचार केला जातो की नाही या बसा तुमचं काम लगेच शब्दावर होतं, फक्त शब्दावर. त्याच्यासाठी आम्हाला पदाची गरज नाहीये, सत्तेची प्रशासकीय पदाची गरज नाहीये. का तर ती दहशत आहे. ज्यावेळेस अधिकाऱ्याच्या समोर एखादा सत्ताधारी जातो तर त्यांना माहिती असतं की आपलाच माणूस आहे, सत्ताधारीच अधिकारी चालवत असतो, त्याला म्हणजे आपलाच माणूस आहे, उभा राहिला काय बाजूला झाला काय, याची नेते म्हणजे आपले खास आहे. तर आमचा मन सैनिक हा नगर अध्यक्षपेक्षा पण मोठा आहे, हे आमचं तत्व. आता ते गेले पण त्यांनी एलिगेशन काय केलं, एबी फॉर्म आले नाही. मी वरच्यांशी बोललो, आमच्या पक्षामध्ये एक प्रोटोकॉल पाळला जातो आणि तो प्रोटोकॉल जर डायरेक्ट कोणी फोन केला वरती की त्यांना पहिले आदेश, पहिले फोन येतो की तुम्ही तुमच्या जिल्हाध्यक्षांशी कॉन्टॅक्ट करा. जिल्हाध्यक्ष निरीक्षकांशी कॉन्टॅक्ट करतील, निरीक्षक संपर्क नेत्यांशी कॉन्टॅक्ट करतील आणि मग तुम्हाला सगळे डिटेल्स दिले जातील. जर एबी फॉर्म बद्दल तुमचा मला एकही कॉल नाही, तुम्ही म्हणता लोक इच्छुक होते, होते ना इच्छुक, ते शहर अध्यक्षांकडे आले होते, शहर अध्यक्षांच्या बैठकीला मी होतो, माझ्याकडे व्हॉट्सअपला मेसेजेस आहेत की मी तालुका अध्यक्षाला सुद्धा मेसेज केला की मला इलेक्शन लागणार आहेत, निवडणूक लागणार आहेत, याचे आढावा बैठक घ्यायची, तर तुम्ही त्या ठिकाणी मला पूर्ण तालुक्याचा आढावा घेऊन यावा. शहर अध्यक्षांना सुद्धा मेसेज केले, फोन केले, मला आढावा पाहिजे. मला सतीश अण्णा काकडेंचा आढावा आला, म्हणजे शहर अध्यक्षाचा आढावा आला, तालुका अध्यक्षाचा नाही आला, उपजिल्हा अध्यक्षांचा आढावा नाही आला, कुठल्याही प्रकारचा त्यांचा एक सुद्धा फोन आला नाही की एबी फॉर्मचं काय. जे उमेदवार होते ते यांना कॉल करायचे किंवा मला कॉल करायचे की एबी फॉर्म कुठे, एबी फॉर्मचं काय. तर मी त्यांना शेवटपर्यंत मुद्दामून सांगितलं नाही की त्यांची त्यांना नको त्यांचं कॉन्फिडन्स डाऊन व्हायला. मला वरतून आधीच साहेबांनी साहेबांच्या कार्यालयातून मला फोन आला होता की एबी फॉर्म यावेळेस द्यायचे का नाही, हे कन्फ्युजन असं चालू आहे की जोपर्यंत दुबार मतदार यादी क्लिअर होत नाही, मत चोरी बंद होत नाही आणि आपली जे मागणी आहे ती पूर्ण होत नाही, तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचं हे नगरपालिकेमध्ये इलेक्शन लढवणार नाही. आपण पंचायत समिती, जिल्हा परिषद, महा महानगरपालिका याच्या तोपर्यंत आपण सगळं क्लिअर करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर इलेक्शन लढू. लढवायचं आणि फक्त सिस्टीम जर मॅनेज असेल तर लढून उपयोग नाही ना, आणि उलटे आपले डिव्हॅल्युएशन होणार. त्यापेक्षा आम्ही आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही एक तर स्थानिक लेवलला एखादी आघाडी करा किंवा अपक्ष उमेदवार द्या आणि नंतर आपण त्याला पुरस्कृत करून घेऊ. आणि ती सगळी कंडिशन कार्यकर्त्यांना मान्य होती. मग हे दोन पदाधिकारी गेले, यांना का मान्य नाही, यांनी कधी चर्चा केली, कोणती बैठक घेतली, दाखवा प्रूफ, कधी मला कॉल केला, कधी वरच्यांना कॉल केला. मी वरती विचारलं तुमच्याशी कॉल झाला होता का कोण, त्यांना तर पदाधिकारी सुद्धा माहिती नाही, म्हणजे डायरेक्ट कसं काय करतील. आपल्या कार्यालयाचा प्रोटोकॉल आहे की वरती कॉन्टॅक्ट करायचा, नंतर त्यांनी आपलं जिल्हाध्यक्षांनी कॉन्टॅक्ट करायचा आणि जिल्हाध्यक्ष वरती कॉन्टॅक्ट करेल. मग जर हे सगळी गोष्ट सिस्टीम चालू असताना यांनी यांच्या पद्धतीने राजीनामा दिला, कारण यांना दुसऱ्या पक्षामध्ये त्यांचं व्हॅल्युएशन वाढवायचं होतं.
अशी कुठलीही घटना घडलेली नाही. आणि एक उदाहरण म्हणजे मग तालुक्यातून फक्त या कोपरगावमध्येच प्रॉब्लेम आला का? राहत्यामधल्यांनी नाही राजीनामा दिला. हा, शिर्डीमध्ये एक झाली अशी केस. पण विषय असा होता की राहत्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी तयार केली, त्याच्यामध्ये आम्हाला चार सीट मनसेला, काही शिवसेना उबाठा गट, काही काँग्रेस, काही राष्ट्रवादी, काही रासप, असे चार पाच पक्षांनी मिळून आम्ही एक पॅनल तयार केला. जोरदार पॅनल चालू आहे, जोरदार प्रचार चालू आहे, कुणालाही कुठल्याही प्रकारची तक्रार नाहीये कोणत्या उमेदवाराला किंवा कार्यकर्त्याला. कोपरगावमध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडी तयार करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष सचिन कोते शिवसेनेचे उबाठा गटाचे, त्याच्यानंतर संजय अप्पा शिंदे हे शिर्डीचे, हे पण त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते. आमचे जे उमेदवार इच्छुक होते इलेक्शनसाठी ते पण या ठिकाणी उपस्थित होते. मीटिंग झाली त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की आता तुमचे एबी फॉर्म नाहीये तर तुम्ही मशाल चिन्ह घ्या. कार्यकर्त्यांनी डायरेक्ट सांगितलं आम्ही अपक्ष उभा राहू, पण आम्हाला मशाल चिन्हावर उभा राहायचं नाही. जर निवडून आलं तर ते झाले का त्यांच्या गटामध्ये सामील? त्याने आम्ही राज साहेबांचे कार्यकर्ते, आम्ही अपक्ष निवडून येऊ, पडलो तरी आम्हाला काही कुठल्याही प्रकारची वेदना नाही, काही नाही, काहीच नाही, पण आम्ही एकनिष्ठ राज साहेबांचीच राहू, आम्हाला दुसरं चिन्ह घ्यायचं नाही. त्यांनी अपक्ष चिन्ह घेतलं. दोघ जण, एक आर्णे म्हणून आहे आणि एक आतिश शिंदे, प्रमोद आर्णे आणि आतिश शिंदे, हे दोघ जण इथून अपक्ष उभे आहेत. शिर्डीमध्ये पण महाविकास आघाडी तयार केलेली होती, परंतु काँग्रेसने आम्हाला त्या ठिकाणी फसवणूक केली आमची, की त्या ठिकाणी त्यांनी शेवटपर्यंत युती करायची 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 आणि अचानक बारा तेरा फॉर्म त्यांनी एबी फॉर्म त्यांचे त्यांच्या उमेदवारांना दिले. शिवसेनेने पण सात आठ फॉर्म दिले. आमचा एबी फॉर्म नसल्यामुळे आम्ही शिर्डीमध्ये थांबून घेतला. आणि कोपरगावमध्ये दोन म्हणजे कुठंच काही प्रॉब्लेम नाहीये. नगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे इलेक्शन लढवले जातात, कुठंच राजीनामाची पद्धत झाली नाही. आता हे यांचं काय झालेलं आहे की यांना आता पंचायत समिती जिल्हा परिषद आलेली आहे, त्यांना माहिती आता तालुका अध्यक्षाला जिल्हा उपाध्यक्षालाच बैठक घ्यायची, ग्रामीणची ग्रामीणची ताकद दाखवायची, आढावा सादर करायचा आहे. आपली पक्षातून हकालपट्टी किंवा पक्षातून आपल्यावर कारवाई होण्यापेक्षा आपण आधीच गेलेलं, मानाने गेलेलं बरं आहे. त्याच्यासाठी ते मानाने गेले, बरं गेले, आमचा त्यांना सेंडअप आहे, काही वाईट शब्द आम्हाला काही बोलायचे नाही, कारण अं, गेलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीच द्यावं लागती, चांगलंच बोलावं लागतं. तो किती नालायक असला तरी तो चांगला माणूस होता असंच म्हटलं जातं. पण त्या पद्धतीने आम्हाला काही त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, काही नाही. आम्हाला फक्त आम्ही आतापर्यंत पक्षासोबत होतो, पक्षासोबत राहू. राज साहेबांचे ध्येय धोरण आम्हाला मान्य राहतील शेवटच्या क्षणापर्यंत. दुसरी गोष्ट, जे आता तालुका आपलं कोपरगाव तालुका आणि शहराची टोटल बॉडी मी आज या ठिकाणी बरखास्त करतो, बरखास्त करणार आहे आणि दोन दिवसात मी लगेच सगळे पदाधिकारी नवीन नेमणार.
सगळीकडे आमदार नाही झालेला.
असं देखील सांग म्हणणं आहे.
अंधारमय काय? अंधारमय कशावरून? राज साहेबांचे सैनिक आहेत सगळेजण आणि राज साहेबांच्या तत्वांना मान्य करून आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहे. हा, आमचे या ठिकाणी आमदार खासदार नसतील, परंतु आमचं कोणतेही कार्य, आमच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना न्याय मिळत नाही असं कधीच झालं नाही. आम्ही स्वतः आमदार, आम्ही स्वतः खासदार, आम्ही स्वतः नगरसेवक आहे. प्रशासकीय पदावर आम्ही अवलंबून नाही. आणि या ठिकाणी आता साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे, पण पुढच्या काही काळामध्ये इलेक्शन झाल्यानंतर तर कळल ना अंधारमय आहे का उजेडमय आहे, हे तुम्हाला आता कळल कधी इलेक्शन झाल्यानंतर. ग्राफ कमी जास्त होत राहतो. ज्यावेळेस ग्राफ असा चालतो त्यावेळेस माणूस मेलेला असतो, ज्यावेळेस ग्राफ असा खालीवर चालतो त्यावेळेस माणूस जिवंत असतो. समीकरण आहे, खालीवर चढ उतार, पास नापास, छापा काटा, निसर्गाचा नियम आहे.
तुमच्या काही पदाधिकाऱ्यांनी आता मीडियाशी बोलताना असे आरोप लावले, काय जो कोणी व्यक्ती होता त्यांनी भाजपा प्रवेश केला, हा स्वयंघोषित उपजिल्हाध्यक्ष होता. या बाबतीत तुमचं मत काय?
मी तुम्हाला सांगितलं की गेलेला व्यक्ती आता काय बोलणं, आता ठीक आहे, उपजिल्हाध्यक्ष लावत होतो म्हणजे सतीश अण्णा काकडेंनीच त्यांना ते पद द्यायला लावलं होतं. कुठल्याही प्रकारचं अधिकृत लेटर असेल तर त्यांनी दाखवावं.
नगरपालिका आहे, त्यात आपली आता सध्या भूमिका काय राहणार आहे? कोणा आपण पाठिंबा देणार आहे का? कसं राहणार?
नाही, आता सध्या तर आमचे दोन उमेदवार उभे आहेत ना, दोन उमेदवार उभे, आम्ही त्याच्यातच ताकद लावणार आहे. आणि पाठिंबा म्हणजे जर चांगले काही उमेदवार असतील, हम्म
सतीश.
हा नाही, ते जे आता विषय तो लोकल लेवलचा विषय आहे. आता स्थानिक लेवलचा विषय असल्यामुळं कोण उमेदवार चांगला आहे, कोण उमेदवार म्हणजे कॅल्क्युलेशन करतोय, कोण काय करतोय हे स्थानिक पदाधिकाऱ्यांना माहिती आहे. त्यामुळं तो निर्णय शहराध्यक्ष घेतील.
नाही, एकीकडे राज्यात उबाठा आणि मनसे दोन भाऊ एकत्र आले अशी अनेक महिन्यापूर्वी चर्चा आहे आणि अनेक ठिकाणी अं, दोन्ही एकत्र येऊन आंदोलन देखील झाले बऱ्याच ठिकाणी. मग कोपरगाव शहरात चित्र पाहायला मिळेल का? जे उबाठाचे काही उमेदवार येतील, उभे आहेत, यांना मनसेचे पाठिंबा मिळणार?
आम्हाला राज साहेबांचा आदेश आणि राज साहेबांचे आम्हाला तत्व सगळे मान्य आहेत. राज साहेब आणि उद्धव साहेब जर एकत्र आले तर हे सगळ्या महाराष्ट्राला एक आनंदाची बातमी की दोन भाऊ जर एकत्र आले तर ती आनंदाचीच गोष्ट आहे. पण जर त्या दोन भावांचे मुलं आहेत समजा, किंवा आम्ही तर त्यांचे कार्यकर्ते आहेत समजा, आणि राज साहेबांचे कार्यकर्ते आहेत, आम्हाला राज साहेबांचे सगळे तत्व मान्य आहे, पण त्यांचे उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांना ते तत्व मान्य असतील, त्यांचे तत्व मान्य असतील किंवा त्यांना जर आमच्याजवळ यायचं असेल तर आम्ही पण त्यांच्याजवळ जाणार. ते आमच्याशी जशा जशा पद्धतीने वागतील आम्ही त्याच पद्धतीने त्यांच्याशी वागणार. त्यांच्यामध्ये जर आमच्याबद्दल प्रेम असेल तर आमच्यामध्ये पण त्यांच्याबद्दल प्रेम आहे, आणि त्यांच्यामध्ये दुवा दुजा भाव असेल तर आम्ही पण दुजा भावानेच वागणार.